नमस्कार. टॅरो डेकमध्ये असे काही कार्ड्स आहेत जे तुम्ही बघितलं असतील, ज्यात जी चित्र दाखवलेली आहेत स्त्रीची, पुरुषाची किंवा काही मुलांची, ती पूर्णतः नग्न अशी आहेत. अर्थातच आम्हाला ठाऊक आहे की सगळेच जण याकडे सकारात्मक नजरेतून बघत नाहीत, कारण बऱ्याच जणांना याचे अर्थच माहीत नाहीत की हे असं का. तर त्यांच्याकरता ही माहिती आणि काही उत्सुक जे असतील की असं का, त्यांच्याकरता ही माहिती. तर ती चित्र याकरता नग्न दाखवलेली आहेत. तर हे सांगण्यात येत आहे त्या चित्रांमधून की टॅरोमधनं एकही सत्य लपवलेलं जात नाही. जे जसं आहे तुमच्या समोर दिसत आहे. मग ते सत्य ते कसंही असू दे, किती कटू असू दे, तुमच्या समोर आहे. मग ते तुमच्या बाबतीत असू दे, तुमच्याशी संबंधित एखाद्या व्यक्तीबाबतीत किंवा एखाद्या परिस्थितीबाबतीत, जे जसं आहे हे तुमच्या समोर ठेवण्यात आलेलं आहे. आणि म्हणूनच ती चित्र काही नग्न अशी दाखवलेली आहेत की तुम्ही गैरसमज करून घेऊ नका. जे सत्य आहे तुमच्या पुढ्यात आहे, काहीच लपवलेलं जात नाही. तर या चित्रांबाबतीत गैरसमज करून घेऊ नका, हे तुमच्या मनोरंजनासाठी नाही आहेत, हेच सांगू इच्छिते. धन्यवाद.